कसा आहे बघा बुंदा आणि साईडला बघा तुम्ही खारी बुंदा. काय म्हणता मित्रांनो, बघा सकाळ सकाळी गावाकडे थंडी एकदम मस्त आहे बघा. रामू आला होता भेटायला आणि पप्पाने आपल्याला कामही सांगितलं होतं. मग चला घेतलं त्या होम थिएटरला, कारण की त्याला आपल्याला ब्लूटूथ अटॅच करायचं होतं. बघूत म्हणलं काय म्हणते दुकानदार. आणि तुम्हाला ना आमच्याकडचं प्रोटेक्शन दाखवतो बघा उन्हापासूनचं. कसं आहे बघा प्रोटेक्शन. आपल्यालाच पार्टनर सोबत बघा रामू शेठ होते आपल्यासोबत. म्हणलं की उचललं रामूला आणि सरळ निघालो बघा देगलूरकडे. आता देगलूरला आलोय तर बघितलं कोणत्या कोणत्या दुकानात कुठं भेटते काय नाही. रामू मस्तपैकी आपली चौकशी करायला होता. रामूला माहिती आहे आपल्याला इथं थोडंफार. शेवटी आपल्याला दुकानदार भेटलं. पप्पाला फोन करून सांगितलं एवढी रेट सांगते भाऊ, थोडा रेट जास्त सांगायला. तर पप्पा म्हणले ये वापस, तेवढ्याच रिटर्नमध्ये ना आपल्याला नवीन होम थिएटर भेटते. मग येण्याआधी मस्तपैकी भेळ घेतली करून, समोसा भेळ खाऊन आम्ही सरळ आलो बघा घरी. तर घरी येऊन बघतो का इकडं साईडला बुंदा आणि इकडं खारी बुंदा. म्हणलं दणक्यात मजा आहेत. आई मस्तपैकी खारी बुंदा तळत होती, तर म्हणलं मजा येणार आहे दीपावलीमध्ये आपल्याला भरपूर. तोपर्यंत त्यांची कामं होत नाही तोपर्यंत म्हणलं आपण घरचं जेवण करून घेऊ. भाकर तेही खूप दिवसांनी खायला भेटते आपल्याला इकडं, पोटभर खाऊन घ्यायची. आणि जेवण तर पोटभर झालं होतं बघा. आता म्हणलं गावामध्ये फेरफटका मारून बघूया. मी सरळ आलो बघा शेताकडे. कसं आहे बघा आमचं हाल्या बघा, आता आता आलाय गबऱ्या. आता इकडं बसलो होतो तिकडे आपली मंडळी पण आली होती बघा. रामूही भेटला, पिंकूही भेटला आणि 11 महिन्यानंतर ना आमच्या आम्ही काकाश्रीला भेटतोय आणि जयकुमारला भेटतोय बघा. आमचे गप्पे बघा खूप मस्त रंगले. आता बघा रत्नागिरीमध्ये आपण पॉकेटच होतो, इथे कसं असतं ओरिजिनल, नाद नाही करायचा बघा. दूध तर काढणं झालं होतं, आता बारी होती याची. हा घेतला बाकीचं दूध पिऊन आणि दूध बघा कसं बाल्टी भरून आलंय ग. चला मग भेटतो तुम्हाला होतं मी. बाय.